तर रामकृष्ण हरी, आपण आलेलो आहेत भगवान विद्यालयामध्ये, जे की भगवान बाबांनी एकेकाळी या अ, जे काही विद्यालयाची शाळा होती ती कुठं रावली किंवा या शाळेचा इतिहास काय आहे हे आपण या सरांकडून जाणून घेऊया. तर रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर सर्वप्रथम सर, तुमचं नाव काय आहे सर?
माझं नाव अंदुरे बाबासाहेब जनार्दनराव, मी राहणार खरवंडी कासारचाच आहे.
हं. तर आता या शाळेचे इतिहास काय आहे, समजा कसा कुठं होती शाळा वगैरे?
राष्ट्रसंत सद्गुरू भगवान बाबांनी एक मे एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या शुभ हस्ते भगवानगडावर या विद्यालयाची कोनशिला ये- त्या ठिकाणी त्यांच्याकडून शुभारंभ करून घेतला आणि तब्बल एक वर्ष अशा खडतर प्रवासामध्ये पाण्याची दुर्भिक्ष असताना भगवानगडावर भगवान बाबांनी भगवान विद्यालय सुरू केलं. बाबांचा जो दिव्य दृष्टिकोन होता, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, या उक्तीप्रमाणे बाबांनी बाबांचा जो दृष्टिकोन होता, एक एकर विका पण मुलांना शिकवा. सगळा समाज हा मागास होता, शिक्षणाचं दुर्भिक्ष होतं. अशा या अवस्थेमध्ये बाबांनी भगवान विद्यालयाची सुरुवात केली, परंतु पाण्याचं गडावरती दुर्भिक्ष असल्यामुळे या ठिकाणी खरवंडी गा ग्रामस्थांसमोर हा बाबांनी विचार मांडला की आपल्याला गडावरची शाळा खरवंडीमध्ये आणायची आहे. मग भगवान बाबांचा आदेश होता, या गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व ग्रामस्थ एकत्र जमा झाले. त्यामध्ये बाजीराव पाटील, भुजंगराव पाटील, मारुती पाटील, आमचे आजोबा, माझे आजोबा बाबांबरोबरच असायचे, वामनराव पाटील, या सर्वांनी, या ठिकाणच्या लोकांनी, तसेच पाथरकर कंपनी यांनी सुद्धा बाबांच्या एका शब्दावर ही सगळी जागा बाबांना दान करून टाकली आणि मग बाबांनी या ठिकाणी या इमारतीचा शुभारंभ केला. नऊ जून एकोणावीसशे एकोणसाठला या विद्यालयाची सुरुवात झाली. आम्ही आमचं भाग्य समजतो, परम भाग्य आहे आमचं की आम्ही या विद्यालयात शिकलो आणि पुन्हा याच विद्यालयामध्ये बाबांची सेवा करण्याची बाबांनी आम्हाला संधी दिली. त्यामुळे आम्ही कृतकृत्य झाल्यासारखं आम्हाला वाटतंय.
तर अ, त्या काळात या परिसरात शाळा वगैरे किती होत्या, काय वगैरे असं समजा?
पाथर्डीला श्रीतिलोक विद्यालय म्हणून ती एक शाळा होती आणि त्यानंतर खरवंडीला बाबांनी शाळा सुरू केली. इकडं खाली मराठवाड्याच्या सरहद्दीपर्यंत खाली कुठंच शाळा नव्हती आणि बाबांनी इथं शाळा सुरू केल्यामुळे मराठवाड्यातले सुद्धा विद्यार्थी या शाळेमध्ये येऊन शिक्षण घेत होते. बाबांनी त्यांची नुसती शिक्षणाची सोय नाही केली, तर या ठिकाणी वसतिगृहामध्ये निवासी वसतिगृह सुरू करून त्यांना राहण्याची, खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था बाबांनी करून दिली. आणि त्यानंतर काही काळ लोटल्यानंतर मराठवाड्यातील खांबालिंबा या गावी बाबांनी त्या ठिकाणी एक भीमसिंह नाव विद्यालयाची त्या ठिकाणी सुरुवात झाली. म्हणजे भगवानगड ट्रस्ट मंडळाच्या भगवान विद्यालय एक आणि खांबालिंबाला भीमसिंह विद्यालय अशा दोन शाळा ज्ञान दानाचं पवित्र कार्य करत आहेत.
हा, तर अशा प्रकारे एकर विका परंतु मुलांना शिका हिचा काय जो काही नारा आहे.
तो साक्षात जर पाहायचा असेल तर भगवान बाबांनी या दोन शाळा असतील किंवा त्या काळामध्ये ज्यांना शिक्षणाची आवड नव्हती त्यांना शिक्षणाची आवड कशा स्वरूपात निर्माण केली हे आपण जाणून घेतलं. आणि या परिसरात असं सांगितलं यांनी की दोन शाळा, एक शाळा होती फक्त आणि दुसरी शाळामध्ये आपलं भगवान विद्यालय. तर धन्यवाद सर माहिती सांगितल्याबद्दल.
जय रामकृष्ण.